म्हणजे म्हणजे अर्थ माहिती आहे, ते का द्यायचे म्हणजे?
का द्यायचे?
हां.
विडा, तांबूळ म्हणजे विडा. आपण पान घेतो ना, ती एक परंपरा आहे. जसं आपल्या घरी पाहुणा आला बघा, तो पाहुणा आला, आपले पहिले पाणी देतो आणि चहा देतो. जर यदा कदाचित तू पाणी आणि चहा नाही दिलं, डायरेक्ट पाच पक्वान्न खाऊ घातलं ना, तरी तो पाहुणा जाऊन काय म्हणतं, काय माणूस की चहासुद्धा पाजला नाही हो. अरे पण पाच पक्वान्न खाऊन गेला, याचं काय? तर ती एक परंपरा आहे, संस्कार आहे. त्यावेळेची ती विड्या देण्याची परंपरा होती, संस्कार होता. आजही काही भागामध्ये जेवण झालं की तो पानविडा दिला जातो. आणि जर जेवण चांगलं केलं, पानविडा नाही दिला तर काही माणुसकी नाही हो, पानविडासुद्धा दिला नाही म्हटलं. तर तशा परंपरा त्यावेळेस होत्या. आणि ते एक ऋण, पान ज्याचं खाल्लं ना त्याचं आपण ऋण फेडावं, ही एक संस्कार संस्कृती होती आणि परंपरा होती. म्हणून ते देवसुद्धा ते प्रसाद म्हणून तांबूळ विडा बाईसा द्यायच्या. आणि त्या
म्हणजे जे खाल्लेलं असते तेच की विडा?
हो, विडा देव द्यायचे आणि त्यातूनच मग द्यायचे. ते कोणालाही नव्हते देत. ज्याची घृणा जिंकली, ज्याला आवड आहे, अन्यथा तो दोष करल, कोणालाही नव्हते देत, मागायचे तरी देत नव्हते. ज्याची आवडी देवाविषयी विशिष्ट आवडी आहे, प्रेम आहे, त्याला स्थिती द्यायची, त्याला पुढं पाठवायचं आहे, तो प्रसाद परमेश्वर त्याला द्यायचे. आणि म्हणून ते भाग्याचे. मग त्यातून त्यांची पुढं ज्ञानाच्या, प्रेमाच्या अनुषंगाने, अनुसरणाच्या अनुषंगाने, बोधाच्या अनुषंगाने त्यांची वाटचाल चालू होऊन जायची. देव आपल्या उपराचा बी प्रसाद. आज आपली ती परंपरा परंपरा आली. बाबाचा प्रसाद आपण घेतो की नाही? बाबा प्रसाद द्या. मग बाबांना ताटच जास्त केलं जातं, जेणेकरून ते उरलं आणि तो प्रसाद परत वाटल्या जाईल. आता जीव आहे, जीवाने जीवासारखं राहावं, या काही परंपरा आहे. संस्कार जरी म्हटले आपण त्याला तर त्यातून देव भेटेल असं काही नाही. तो संस्कार आहे, आवडी आहे म्हणून तुम्ही करताय. परंतु देव कशाने भेटेल हे देवाने स्पष्ट सांगितलेलं आहे. प्रसव हा नीच गतीचा असतो. म्हणजे काय, आज खोटं बोललं तर उद्या खोटं बोललं देवापर्यंत जाईल, चोऱ्या केल्या उद्यापर्यंत जाईल. परंतु प्रतिकारणता जी आहे, ऊर्ध्वगतीची जी प्रतिकारणता परमेश्वरापर्यंत जाण्याची जी आहे, ती भजनातो घडत असते. ज्ञान भजन, प्रेम भजनातो, कटकटी अमान, रांगोळीचा पुरुष, अस्थिपरीचे पुरुष, हे सारं भजनातून. भजन हे देव घडून आणतो. त्यासाठी लागते फक्त आपल्याला आर्तता, तळमळ, चतुर्विध दुःख, तोची व्हावं तोची भेटावं, ही इच्छा, ही वासना, आणि सर्वात मेन म्हणजे संकल्प. आपला संकल्प असला तर देव त्या ऊर्ध्वगतीला घेऊन जात असतो, बाकी दुसरं काही नाही. ही एक परंपरा आहे. दंडवत हो.